तुम्हाला एक कटू सत्य सांगतो, जी कोणती लोक तुमच्यावर जळणारी आहेत ती कोणी इतर अनोळखी लोक नसतील, तर हे तुमच्या जवळचेच नातेवाईक किंवा ते ज्यांना तुम्ही खूप जवळचे मित्र मानता अशी लोक असतात. जर तुम्हाला अजून कळालं नसलं तरी नंतर कळेल की या इंटरनेटवर असणारी अनोळखी लोक तुमचं काम बघून तुमची तारीफ करतील, ते तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतील, तुमचं काम अनेक लोकांसोबत शेअर करतील. पण ती लोक ज्यांच्याविषयी तुम्हाला वाटायचं की एकदा मला यश मिळालं की हीच लोक असतील ज्यांच्यासोबत मी माझं यश सेलिब्रेट करू शकेल, तीच लोक तुमचं यश आलं की अगदी शांत होऊन जातील, काहीच बोलणार नाही. हे असं कशामुळे घडतं? कारण तुमच्या यशामुळे त्या लोकांना त्यांचं स्वतःचं आयुष्य समोर दिसायला लागतं आणि तुमच्या यशाकडे पाहून ते इन्स्पायर होऊ शकतात आणि त्याप्रमाणे ते देखील प्रगती करू शकतात. पण ते तसं न करता तुमच्याविषयी जलस फील करतात आणि त्यांचं आणि तुमचं आयुष्य कम्पेअर करायला लागतात. ते तुमच्या माघारी तुमची निंदा करायला लागतात. ते मनातल्या मनात देवाकडे तुम्ही अपयशी व्हावं किंवा तुमची फजिती होऊन तुम्ही तोंडावर पडले पाहिजेत असं मागणं मागत असतात. आणि हेच सत्य आहे जे कुणीच मान्य करायला तयार नाही. तुम्हीच विचार करा, जेव्हा कधी तुम्ही तुमच्या आयुष्यात काही प्रगती केली असेल किंवा कोणतं यश मिळवलेलं असेल आणि ज्या लोकांना आनंद होईल असं तुम्हाला वाटलं असेल तीच लोक यावेळी अचानकपणे दूर निघून गेलेली असतील. आणि यापेक्षा एक वाईट गोष्ट म्हणजे तुमचं रक्ताचं नातं असणं म्हणजे इमानदारी असणं असं होत नाही. जुन्या आठवणी सोबत असल्या म्हणून कोणी खरी मैत्री निभावणार नाही. कधी कधी सगळ्यात मोठी युद्ध जी तुम्हाला लढायची असतात ती तुमच्या शत्रूसोबत लढायची नसतात, तर ती तुमच्या समोर बसलेली जी लोक आहेत त्यांच्याशीच लढायची असतात. आणि हीच गोष्ट भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. त्यामुळे या जवळच्याच लोकांच्या निगेटिव्ह एनर्जीमुळे तुम्ही मागे खेचल्या जाऊ नका. स्वतःची प्रगती करा, स्वतःची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करता येईल याकडे लक्ष द्या, कारण सगळ्यात मोठा बदला हा तुमचा यश असेल.